सर्व बंधू भगिनींना सप्रेम नमो बुद्धाय व मैत्रीपूर्ण जय भीम. आपल्या या SangharamBuddhist चॅनलवर सर्वांचे सुस्वागतम. बंधू भगिनींनो बंधू भगिनींनो आपल्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलोय. व्हिडिओचा विषय आहे बुद्ध गौतमाचा खरा इतिहास. बुद्ध गौतमाचा खरा इतिहास बुद्ध लेणीत दडलेला आहे. नेहमीप्रमाणे या व्हिडिओतून तथागत गौतम बुद्ध यांचा खराखुरा इतिहास जगासमोर घेऊन येण्याचा माझा शुद्ध प्रयत्न आहे. प्राचीन बुद्ध संस्कृती व तिचे पुरावे घेऊन आलोय. तथागत गौतम बुद्ध हे ज्ञानाचे व बुद्धीचे व साऱ्या विश्वाच्या शांतीचे प्रतीक आहे, याची साक्ष देणारे पुरावे जगाला म्हणजे जागतिक पुरातत्व विभागाला संपूर्ण आशिया खंडात सापडतात. तसे मूळ बौद्ध भूमी असलेला भारतात म्हणजे भारतातील महाराष्ट्रात व महाराष्ट्राची राजधानी मुंबई, मुंबईसारख्या धकाधकीच्या शहरात सुद्धा बौद्ध संस्कृतीचे अस्तित्व होते, याचे हे दाखले नालासोपारा या बौद्ध स्थळाचे आहे. नालासोपारा हे शहर मुंबई वसई विरार अंतर्गत मोडते. नालासोपारा हे नगर सम्राट अशोकाच्या ही आधीपासूनच्या काळात अस्तित्वात होते. हे इथे असलेले बौद्ध स्तूप यावरून लक्षात येईल. अश्वघोष लिखित बौद्धित बौद्ध ग्रंथात असे लिहिले आहे की भगवान गौतम बुद्धाचा शिष्य सारीपुत्र हा नालासोपाराचा रहिवासी होता. हे बौद्ध स्तूप सव्वीसशे वर्षाचे आहेत, म्हणजे दोन हजार इसवी सन पूर्व पाचशे बेचाळीस वर्षाआधीपासूनचे आहेत. मात्र बौद्ध राजांना कपटाने मारून बौद्ध भिक्खूंची अमानुषपणे ब्राह्मणांनी कत्तली घडून त्या प्रत्येक बौद्ध तीर्थावर काही ठिकाणी वैदिक काल्पनिक देवतांची मांडणी करून बौद्ध धम्म संपवण्याचा खुळा प्रयत्न केलेला व तो मूर्खपणा शिल्पांकित करून जगासमोर छाती बडवून सांगणारी की आम्ही म्हणजे दुसऱ्या धर्माचा सन्मान जपतो असा सहिष्णु भाव वरवर दाखवणारा व खोटारडा हिंसाचारी दांभिक संस्कृतीचा खोटेपणा दुसऱ्यांचे दमन करण्याचा येथे उघड होत आहे. इथे सापडलेल्या वैदिक मूर्त्यांमध्ये जे सापडले ते एका दगडावर कोण्या एका राजाला शंकराच्या पिंडीची उपासना करत असतानाचे शिल्पांकन केलेले असून त्याच्या खाली बुद्ध झोपवले आहेत. यावरून शंकराच्या पिंडीचे उपासक असून बुद्ध संस्कृतीला नष्ट करून आम्ही वैदिक धर्म आचरण करतो असे दर्शवत आहे. याच्यावरून हे सिद्ध होते की बुद्ध संस्कृती लयात जाण्याचे कारण वैदिक संस्कृतीच होती. ती आत्ताची ब्राह्मीण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र ही समाज व्यवस्था आहे. मित्रांनो, जरा तर्क करा, आपले सर्व बहुजन पूर्वज खरे कोणाचे उपासक होते? तर ते बुद्धाचे उपासक होते. बुद्ध हा भारताचा एकमेव खरा दागिना आहे आणि होता. मला तर या गोष्टीचा सार्थ अभिमान आहे की आपले सर्व बहुजनांचे पूर्वज हे बुद्ध उपासक होते, पण आजचे सर्व बहुजन हे त्यांच्या दावणीला बांधलेले मानसिक गुलाम होऊन बसलेले दिसतात. तथागत त्यांना लवकर सुबुद्धी देव, तथागत त्यांना लवकर सुबुद्धी देव आणि त्यांना पुन्हा स्वधम्माची सद्धम्माची आठवण येवो. पुन्हा भारतीय स्वकीय बौद्ध धम्माचे जगात लवकरात लवकर नावारूपाला अस्तित्व निर्माण हो व अंधश्रद्धेचे पाखंडी परकीय वैदिक साखळदंडांपासून मुक्त होऊन जगी सुखाने शांतीपूर्ण नांदो व संपूर्ण विश्वाचा पुन्हा मार्गदाता विश्वगुरु हो. भवतु सब्ब मंगलम. नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो सम्राट अशोकाय. मित्र हो, आजचा विषय आपणास कसा वाटला हे कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. तसेच अजूनपर्यंत जर या SangharamBuddhist चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा व सहकार्य सहयोग वाढवा. बेलच्या चिन्हास स्पर्श करून ऑल करा, त्यामुळे येणार प्रत्येक नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. जय भीम, जय रमाई. साधू साधू साधू.